नमस्कार, मी अमोल कालेकर, अ, राहणार रावेत, रावेत किवळे सोसायटी फेडरेशनचा एक पदाधिकारी. आज आपण पाहतोय आपल्याकडे महाराष्ट्रातील तसेच देशातील सर्वात मोठी कारवाई कुदळवाडी इथे झाली. कुदळवाडीतली कारवाई ह्या भागातली आपल्या पुणे जिल्ह्यातली खूप मोठी कारवाई तिथे झाली. तिथं अनधिकृत बांधकामं जी होती, अनधिकृत शेड होते, ते पाडण्यात आले. ही कारवाई अ- अत्यंत कौतुकास्पद कारवाई जी आहे ती महेशदादांच्या माध्यमातून झालेली आहे आणि अ, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी पाठिंबा दिल्यामुळे इतकी भूतो न भविष्य ही कारवाई झालेली आहे. त्या कारवाईमुळं आज शहराच्या विकासाला एक वेगळ्या प्रकारची चालना जी आहे ती आपल्याला मिळणार आहे. त्यामध्ये जी स्मार्ट सिटीचे जे उद्देश आहे त्याला जो कलंक होता कुदळवाडी भाग, जिथं बांगलादेशींचं प्रमाण जास्त होतं, अवैध धंद्यांचं जे प्रमाण जे जे कुठेही अवैध गोष्टी मिळणार नाही त्या कुदळवाडीत मिळत होत्या. सर्वसामान्य सोसायटी धारक असू द्या, त्यांना बाहेर पडणार पडायला प्रॉब्लेम येत होते. आज एक दिलासा जो आहे तो आज आमच्यासारख्या सोसायटी धारकांना मिळाला मिळा मिळतोय की जिथं अनधिकृतच सगळ्या गोष्टी दिल्या जात होत्या, त्या टॅक्स देऊन त्या सोसायटी धारकांना मिळत नव्हत्या, त्या तिथं वाया जात होत्या. त्याबद्दल अं, जी कारवाई झाली आणि त्यातून आता जो परिसर डेव्हलप होईल त्यामुळं आपल्या शहराच्या उद्योगधंद्यांना तसंच रहिवाशांना एक दिलासा मिळेल. त्याबद्दल अं, महेशदादांचे तसेच अं, कारवाई करणाऱ्या टीमचे, महानगरपालिकेचे मनापासून धन्यवाद.